दरम्यान पोलिसांच्या तपासावरून Santosh Deshmukh आंचे बंधू धनंजय देशमुख यांनीही नाराजी व्यक्त केली आहे.
आता जवळपास हे 5वा ते 6वा CCTV footage आहे. जे काम होतं पोलीस यंत्रणेचं हे CCTV footage यांच्याकडे घेणं सुरुवातीला कमीत कमी ते पळून गेलेले CCTV घेतले असते तर कळालं असतं की कुठल्या दिशेनं ते गेलेत. आता तिथून पळालेले दिसायलेत आपल्याला. आम्ही जे आमचं गाव किंवा आम्ही जे देशमुख कुटुंबीय आम्ही पहिल्या दिवसापासून बोलतो की हे CCTV footage किंवा जे पोलिसांना केलेला तपास आहे ते काय केलं आहे ते आमच्या पुढं मांडा, किंवा आम्ही हे जे CCTV footage विविध प्रसारमाध्यमं, पत्रकार बंधू हे जे शोधत आहेत हे काम त्यांचं नव्हतं शोधायचं खरं तर. हे त्यांनी शोधून पत्रकार बांधवाकडे द्यायचे सोडून पत्रकार बांधव हे त्यांच्याकडे देत आहेत पोलीस यंत्रणेकडं, आणि CID आणि SITकडे जे तपास दिलेला आहे पोलिसनी तोच पुढं व्यवस्थित चालू आहे, त्याच्याबद्दल ते चांगलं काम करतायत. पण जो मुळात पहिल्या 4-5 दिवसाचा जो तपास आहे सगळा तो कुठल्या पद्धतीनं गेलेला आहे त्यांच्याकडे CIDकडं, ह्याच्यावर खूप मोठी शंका आहे. पहिल्या दिवसापासून आम्ही म्हणतो की त्यांनी तपास काय दिलाय, जर समोरून आरोपी पळताना दिसतायत तर पोलीसला ते शोधणार नाही तर कोण शोधणार त्या लोकांना?